नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. योग्य निर्णय घेण्याची जबाबदारी आता उद्धव ठाकरेंवरती आहे. राजन साळवींच्या सूचक वक्तव्यामुळे आगामी राजकीय घडामोडींवर सर्वांचं लक्ष. लांजामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेला बळकटी, भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मोठा धक्का. चिपळूणात शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरला उड्डाणात अडचण, ओव्हरलोडची शक्यता. Lions club of Khed city आयोजित लायन्स क्रीडा महोत्सवाचा उद्घाटन सोहळा संपन्न. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सध्या असलेल्या नाराजीच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीतील प्रमुख नेते राजन साळवी यांनी शनिवारी मातोश्रीवरती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपली नाराजी आणि पुढील वाटचालीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. मी संपूर्ण घटनाक्रम आणि माझ्या भावना उद्धव ठाकरेंना सांगितल्या, आता योग्य निर्णय घेण्याची जबाबदारी त्यांची आहे, असं साळवी म्हणाले. तर साळवींच्या या सूचक वक्तव्यामुळे आगामी राजकीय घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागले.
गेले 2 दिवस माझ्या मतदारसंघातल्या राजापूर तालुक्यातल्या कार्यकारिणींशी, राजापूर तालुक्यातल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यानंतर लांजा तालुक्यातल्या कार्यकारिणीच्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. माझ्या मतदारसंघामध्ये असलेला दाभोळ जिल्हा परिषद गट, तिथल्या लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि आज या ठिकाणी मी शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली. मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे मुंबईतले जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला काढून असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा तऱ्हेच्या माझ्या अपेक्षा आहेत.
तुम्ही नाराज आहात असं म्हटलं गेलं, खरंच ती नाराजी दूर झाली का आजच्या भेटीनंतर?
मी काय म्हटलं की 2006 साली झालेला पराभव पोटनिवडणुकीचा, आणि 2024 सालचा झालेला आत्ताचा पराभव, या पराभवामध्ये खूप फरक आहे आणि म्हणून 2024चा झालेला पराभवाबाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या भावना मला स्वतःला समजल्या, लोकांनी मला सांगितल्या आणि त्या पराभवाला कारणीभूत ज्या घटनाक्रम आहेत त्याबद्दल नक्कीच मी नाराज होतो, नाराज आहे आणि त्या नाराज असलेल्या भावना मी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्या.
राजनभाई, जी माहिती मिळते, तुम्ही ज्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आता पक्ष बदलला पाहिजे, भाजपमध्ये गेलं पाहिजे, पक्ष बदलाचे संकेत या बैठकीत.
त्या पदाधिकाऱ्यांच्या भावना असतील, त्यांनी त्यांची मतं मांडली असतील आणि या सर्वांच्या माहितीचा सारांश आणि संपूर्ण घटनाक्रम मी शिवसेना पक्षप्रमुखांकडे मांडलेले आहेत. त्यांनी माझ्या त्या भावना ऐकून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे मला या बाबतीमध्ये समाधान आज या ठिकाणी की उद्धव साहेबांनी माझ्या भावना, तिथे संजय राऊत साहेब शिवसेना नेते होते, शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब होते, स्वतः आमचे सचिव मिलिंद नार्वेकर होते, यांच्यासमोर या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या मनातलं जे दुःख होतं, वेदना होता, नाराजी होती, त्या भावना होत्या, मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
तर पुढची बातमी ती म्हणजे लांजामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेला मोठं राजकीय बळ मिळालंय. विविध पक्षांमधील प्रभावी नेते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदे गटाने ताकद वाढवली आहे. भाजपाचे माजी तालुका प्रमुख, सहकारी क्षेत्रातील आघाडीचे नेतृत्व आणि जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक असलेले खामकर यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. लांजा तालुक्यातील दांडगा जनसंपर्क असलेले खामकर यांचा प्रवेश शिंदे गटासाठी आता मोठा फायदेशीर ठरणार आहे. शिवसेना उबाठाच्या लांजा शहर महिला संघटक छाया गांगड यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केलाय. काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आणि व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसन्न उर्फ दादा शेट्टे यांनी देखील शिवसेनेत पक्षप्रवेश करून काँग्रेसला धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शरीफ नाईक यांनी देखील शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलाय. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेशामुळे लांजा आणि राजापूर विभागातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. तर यावेळी राजन साळवी यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांवरती किरण सामंत यांनी अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. यावेळी राजन साळवी यांच्या निष्ठेबद्दल मला माहित नाही असं म्हणत अप्रत्यक्षपणे साळवी यांना त्यांनी टोला लगावलाय.
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोक, उबाठामधील बरीच लोक येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
तर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे चिपळूण येथील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमावरून परतत असताना त्यांच्या हेलिकॉप्टरच्या उड्डाणात अडचणी आल्या. दोन वेळा उडण्याचा प्रयत्न करूनही हेलिकॉप्टर पुन्हा खाली आलं. त्यामुळे उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनेनंतर ओव्हरलोडमुळे हेलिकॉप्टर टेक ऑफ होण्यात अडचण आली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी एका व्यक्तीला हेलिकॉप्टरमधून खाली उतरवण्यात आलं आणि त्यानंतर हेलिकॉप्टरने यशस्वीपणे उड्डाण घेतलं. या घटनेने शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या समर्थकांमध्ये काही काळ अस्वस्थता निर्माण झाली होती. मात्र हेलिकॉप्टर सुरक्षितरित्या उड्डाण झाल्याने सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. कार्यक्रम संपल्यानंतर ही घटना घडल्याने अधिकृत तपासासाठी तज्ज्ञ पथकाने तपास सुरू केला. तर सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक संपन्न झाली आणि यानंतर शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी विविध विषयांवरती चर्चा झाली. त्यांनी मिळालेल्या संबंधित मंत्रिपदाबद्दल मार्गदर्शन देखील केलं. कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी, फलोत्पादन, खार भूमी महाराष्ट्र राज्यमंत्री भरत शेठ गोगावले हे देखील यावेळी उपस्थित होते. त्यांनी देखील फलोत्पादन विषयासंदर्भात मार्गदर्शन करत एकत्रित काम करून कोकणचा विकास साधूया असं आश्वासन केलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. Lions Club of Khed City आयोजित क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांचे बंधू आणि राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे चुलते रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम आणि खेडचे तहसीलदार अभिष सोनवणे यांच्या हस्ते पार पडलं. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने काडसिद्धेश्वर महाराज मठ खोपी येथील गरजू विद्यार्थ्यांसाठी धान्य आणि सर्व प्रकारचे किराणा साहित्य भेट स्वरूपात देण्यात आलं. यावेळी लायन्स क्लबचे प्रथम प्रांतपाल वीरेंद्र चिखले, झोन चेअरमन शुभदा पोटे, दापोली क्लबचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेना शिंदे गट पक्षाचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन थाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, गटनेते माजी नगरसेवक संजय मोदी, माजी नगरसेवक सतीश चिकणे, माजी नगरसेवक मीना चिखले, खेड शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष लायन्स सुरेश चिकणे, सचिव लायन्स संतोष शिंदे, खजिनदार लायन प्रवीण पवार, कार्यक्रम प्रमुख lion Rajesh Joisar, lion Shailesh Sariya, lion Omkar Gondkar, सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. लायन्स क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्रीडा महोत्सव 2025 चे आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 4 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये तालुका क्रीडा संकुल मैदान खेड या ठिकाणी क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे आणि आज पहिल्याच दिवशी अनेक मान्यवरांच्या हस्ते या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला खेडचे तहसीलदार सन्माननीय सुधीरजी सोनवणे सर, त्याचप्रमाणे माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, माजी नगरसेवक संजय मोदी, माजी नगरसेवक मिनार चिखले, माजी नगरसेवक राजू बुटाला, त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते या आजच्या दिवसाचं उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये लायन्सच्या परिवारामधील अनेक लोकांनी चांगलं सहकार्य केलं. ही जी सगळी सजावट किंवा तयारी आहे ती सगळी तयारी लायन्स सर्व मित्रांनी केली आणि म्हणूनच हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. मी खेडवासियांना विनंती करेन की पुढे 12 जानेवारीपर्यंत होणाऱ्या या क्रीडा महोत्सवामध्ये आपण सामील व्हावं आणि क्रीडा रसिकांनी या खेळाचं आनंद घ्यावा. लायन्स क्लबच्या वतीने सर्व खेडवासियांना मी विनंती करतो.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदायातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षी संपूर्ण राज्यात 5 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान या महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassaemia, blood cancer, kidney failure यासारखे पेशंट मोठ्या प्रमाणात आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे या संप्रदायामार्फत निश्चित केले गेले. 5 जानेवारी रोजी म्हणजेच आज सकाळी 8 ते संध्याकाळी 5 या वेळेत श्री काळकाई मंदिर भरणे नाका येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पूर्ण देखील झालं. आपल्या व्यस्त दिनचर्येतून आपला बहुमोल वेळ काढून रक्तदान करण्यास येऊन अनेकांनी सामाजिक कार्यात आपला सहभाग दर्शवला. तरी यावेळी सर्व रक्तदात्यांचे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले.
श्री जगद्गुरू नरेंद्रजी महाराज तसेच श्री कानिफनाथ महाराज यांच्या विचारातना जो आज रक्तदान शिबिर रत्नागिरी जिल्ह्याचा जो खेड तालुक्यात भरणा कालकाई मंदिर इथे जो आयोजित केलेला आहे, खरंच नुसतं हिंदू धर्म ह्यावर न बोलता मानवसेवा आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान ह्यामार्फत जो आजचा उपक्रम राबवला आहे, या उपक्रमामार्फत आत्तापर्यंत ह्या रक्तदानामध्ये खेडचा एक रेकॉर्ड करतील आणि खेडमधना जास्तीत जास्त रक्तदान होईल. आणि हेच रक्तदान झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस खरंच रक्ताची गरज असते आणि ती रक्ताची गरज अशाच रक्तदानामार्फत पुरवली जाते. महाराजांच्या ह्या सेवेतना खेडमध्ये ज्यालाही रक्त लागेल, लागू नये ही ईश्वरचरणी प्रार्थना, पण ज्यावेळेस लागतं त्यावेळेस सगळीकडे फिरायची गरज लागणार नाही. तर हे आपल्या सेवेमार्फत त्यांना ब्लड कुठेही आणि आपल्या खेडमध्ये कुठल्याही जोही ॲक्सिडेंटमध्ये किंवा ज्या ठिकाणी ज्याला रक्ताची गरज लागेल ते या संस्थेमार्फत त्याला मोफत रक्त मिळेल. आणि ही सेवा पुऱ्या रत्नागिरी जिल्ह्यात महाराजांमार्फत होते. आणि आपले हे जे इकडचे कार्यकर्ते आहेत, तालुक्यावरचे, जिल्ह्यावरचे, ह्यांना खरंच ह्यांची एक प्रशंसा केली पाहिजे की ह्यांनी हा जो उपक्रम राबवला आहे, या उपक्रमामार्फत सर्व हिंदू धर्मच नाही तर मानवजातीला कशा प्रकारे रक्ताची गरज पुरवण्यात येईल आणि रक्त दिलं तर रक्त मिळतं, कारण रक्त हे कुठेही तयार केलं जात नाही, रक्त हे माणसाच्या शरीरातच तयार होतं आणि जर आपण ते दिलं तरच ते आपल्याला परत कोणाला तरी देता येईल. एक बाटली रक्ताची जर कोणाला मदत झाली तर एक जीव वाचतो आणि तो जीव ह्या संस्थेतर्फे येणाऱ्या पुढच्या काळात कितीतरी लोकांचे जीव वाचतील. आणि खरंच ह्याचा जो आशीर्वाद असेल तो मानवजातीला किंवा ह्या सर्व संस्थेला मनापासून सगळे ज्याच्या घरात हे रक्त जाईल आणि त्याला ती जी मदत होईल त्यांच्या घरातना मनापासून त्याला आशीर्वाद मिळतील. खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि ह्याच्यानंतरही अशा काही उपक्रमामध्ये आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची गरज लागली कधीही आवाज द्या, आम्ही तुमच्याबरोबर उभे असू.
ICS महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिराचे हेदली चिनकटेवाडी येथे 3 जानेवारी रोजी उद्घाटन करण्यात आलं. सदर उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना राष्ट्रीय सेवा योजना विभागातून विद्यार्थी जे काही शिकणार आहेत ते त्यांच्या जीवनासाठी कसे उपयुक्त ठरणार आहे याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी शांताराम चिनकटे आणि वसंत बडवे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि कॅम्पसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करू असं सांगितलं. महाविद्यालयाच्या प्राचार्य अनिता आवटी यांनी कॅम्पमधील विविध उपक्रमांचा आढावा घेतला, तसेच सर्व ग्रामस्थांचे आभार व्यक्त करून शिबिर यशस्वी होईल असा विश्वास देखील व्यक्त केला. उद्घाटन कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, विशेष अतिथी म्हणून पंचायत समिती खेडचे माजी सभापती शांताराम चिनकटे आणि मान्यवर उपस्थित होते.
साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड यांच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला विविध गावातून महिला आल्या होत्या. महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी सरकारी वकील मृणाल जाडकर उपस्थित होत्या. त्यांनी महिलांचे कायदे याविषयी मार्गदर्शन केले. तसेच लक्ष्मी मिलचे मसाले उद्योजक बुटाला देखील प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. त्यांनी महिलांना बालिका दिनाच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित महिलांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित माहिती दिली. सदर कार्यक्रमाला साथी संस्थेच्या कार्यकारिणी उपस्थित होत्या. महिला वर्ग या सर्वांचे संस्थेच्या अध्यक्षा यांनी आभार मानून कार्यक्रमाचा निरोप घेतला. 29 ते 30 डिसेंबर 2024 रोजी रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशनच्या मान्यतेने आणि युवा martial art taekwondo training centre यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल रत्नागिरी येथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 3 सुवर्ण पदक, 6 रौप्य पदक आणि 4 कांस्य पदक अशा एकूण 13 पदकांची कमाई करत रोटरी स्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. सदरच्या जिल्हास्तरीय खुल्या तायक्वांदो स्पर्धेत तब्बल 600 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या 20 खेळाडूंनी सहभाग घेऊन 13 पदकांची कमाई करून रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तायक्वांदो खेळातील आपली चमक दाखवली. जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेत कार्तिक चव्हाण, ईश्वरी गोरे आणि स्वरा चव्हाण यांनी सुवर्ण पदक पटकावलं, तर आयुष जाधव, स्वराज पाटोळे, संस्कार कदम, ईशांत व्यास, देवाशिष तपकिरे, जरीफ जमादार यांनी रौप्य पदक पटकावलं. तसेच सई किरण गोगावले, स्वराज कदम, हर्ष संदेशा, सई चाळके यांनी कांस्य पदक पटकावून यश संपादित केलं. सर्व यशस्वी खेळाडूंना शाळेचे क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. यशस्वी खेळाडूंना संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील Shri Samarth Kripa English medium school and junior college CBSE Veral येथे 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती साजरी झाली. संस्थेच्या उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलं. सहशिक्षिका सिद्धी पालांडे यांनी सावित्रीबाईंच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याविषयी माहिती दिली. सावित्रीबाईंना मुलींच्या शिक्षणासाठी समाजाशी करावा लागलेला संघर्ष त्यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केला. तसेच दुसरीमधील ईसा मुकादम, प्रिन्स मोरे, निविद राठोड या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी बालिका दिनाचे औचित्य साधून इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मनस्वी पवार, सानवी डोईफोडे, आरोही मोरे, श्रीजा फडतरे, दक्ष फड तसेच विराज गीते, शिव पाटणे, काव्या पवार, ओवी जाधव या बालक कलाकारांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती आधारित अप्रतिम बालनाटिका सादर देखील केली.
सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानांतर्गत भव्य अशी ग्रंथदिंडी आयोजित करण्यात आली होती. ग्रंथालय विभाग आणि वाङ्मय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीत महाविद्यालयातील विविध विभागाच्या बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सुरुवातीला महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते ग्रंथपूजन करून ग्रंथदिंडीस सुरुवात झाली. यावेळी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, सर्व वर्ग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी महाराष्ट्र शासनाच्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानाची विद्यार्थ्यांना माहिती देऊन 1 जानेवारी ते 15 जानेवारी हा वाचन पंधरवडा महाविद्यालयात कसा साजरा केला जात आहे याची माहिती सांगून पुढे कोणकोणते उपक्रम होणार आहेत याची देखील उपस्थितांना माहिती दिली आणि या ग्रंथदिंडीचा उद्देश सांगितला. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी विद्यार्थी वाचनप्रिय झाला पाहिजे, त्याने पुस्तक वाचनातून आपले ज्ञान वाढवले पाहिजे असे सांगून महाविद्यालयाच्या सर्व उपक्रमांमधून जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन केलं. त्यानंतर ही ग्रंथदिंडी महाविद्यालयातून सुरू होऊन MBA महाविद्यालयाच्या परिसरात विसर्जित करण्यात आली. यावेळी NCC छात्रांच्या मधुर बँडच्या तालाने दिंडीची रंगत वाढवली. MBA महाविद्यालयातील प्राध्यापक आणि इतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा ग्रंथपूजन केलं. शेवटी वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर CR Salunke यांनी ग्रंथ दिंडीप्रमाणेच पुढे होणारे सर्व उपक्रम यामध्ये देखील अशा प्रकारे बहुसंख्येने आपण सहभागी व्हावे असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं आणि दिंडीची सांगता केली. MIA आणि MIB girls high school and junior कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि फूड फेस्टिवल संपन्न झाला. खेड शहरातील बजमे इमदादियाच्या MIA आणि MIB girls high school and junior कॉलेजमध्ये 4 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:15 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आणि फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थाध्यक्ष ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेडचे उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप हे उपस्थित होते. त्यावेळी सर्व संस्था सदस्य, दोन्ही विभागांचे मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी, पालक तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.